नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील जिवलग मित्र वृक्ष हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. कधी कधी इतका कंटाळा येतो की काही करावेसे वाटत नाही. हा अनुभव पुष्कळांना असेलच. अशा वेळी वाचू नये, लिहू नये, कोणाशी बोलू नये, कसला विचार करू नये असे वाटते. असल्या मनस्थितीचे जड ओझे दूर फेकायचे असल्यास संध्याकाळी बाहेर पडावे व जेथे पुष्कळ वृक्ष असतील तिथे जावे. जुन्या मित्रांच्या संगतीत वेळ घालवल्याप्रमाणे तुम्हाला हलके वाटेल. अतिपरिचयाची वस्तू म्हणून आपण वृक्षांचा अनादर करतो, पण त्यांच्यासारखा सोबती तुम्हाला मिळायचा नाही. तुम्ही केव्हाही त्यांच्याकडे जा, त्यांचे सौंदर्य तुम्हाला रिझवील व सहवास प्रिय वाटेल. सूर्य उगवण्याच्या आधी त्यांच्याकडे बघा, ध्यानस्थ मुनिजनांप्रमाणे ते पवित्र वाटतील. संध्याकाळी सूर्याची मावळती किरणे वृक्षशिखरांवर पडली म्हणजे तो तांबूस रंग ओसरेपर्यंत तेथून तुमचा पाय उचलायचा नाही. पावसाळ्यात पाने स्वच्छ धुवून निघाली म्हणजे हरित वसना नववधूप्रमाणे झाडे प्रसन्न दिसतात. इतकेच काय, पण इंग्रजीतील एक कवी कोलरीज म्हणतो त्याप्रमाणे फांद्या पर्णहीन होऊन वीणेच्या तुटलेल्या तारांप्रमाणे दिसायला लागल्या व एकटेच पान वाऱ्याशी फडफडत असले तरी वृक्षाची शोभा कमी होत नाही. संध्याकाळी अगदी निष्पर्ण झालेला वृक्ष सकाळी उठून खिडकीतून बाहेर पाहताच येवलाल्या कोमल मंद हिरव्या पल्लवांनी भरलेला दिसला म्हणजे आश्चर्याचा जो नाजूक धक्का बसतो व अकल्पित आनंद होतो तो अवर्णनीय आहे. वसंत ऋतूच्या दिवसात तर वृक्षांचे सौंदर्य अप्रतिम असते. कुठेही बाहेर जा, वृक्ष डवरलेले दिसतील. कांचन तर असा बहरतो की या फिकट निळ्या फुलांच्या गर्दीत पान कुठे दिसतच नाही. कोणत्याही वनात, गोंडवनात यावेळी चला. पलाशांचा लालभडक फुलोरा बघितला म्हणजे दुरून तुम्हाला सारे रान पेटल्यासारखे वाटेल. वृक्षांच्या रंगरूपांवरच मी लुब्ध आहे असे नव्हे, तर त्यांचा सौरभ, त्यांच्या सावल्या व त्यांचे संगीत सारेच मला अत्यंत प्रिय आहे. मंजरींनी नटलेल्या आम्रवृक्षावरून नाजूक वायुलहरी गेली म्हणजे उधळला जाणारा सौरभ, शुक्ल पक्षातील वृक्षांखालच्या काळ्या पांढऱ्या सावल्या, वंशवृक्षाच्या बेटात वाऱ्यामुळे होणारा मंजूर रवी, गावाबाहेरच्या टेकडावर उज्ज्वल ध्येयाकडे पाहिल्याप्रमाणे वर बघणारा तमाल, समुद्रकिनारी महापुरुषांच्या सभेप्रमाणे थाटलेली सुरूची दाट राई, हे निसर्गाचे भांडार मला अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच वृक्षांविषयी मला आदर वाटतो. बोधिवृक्षाखाली बसणारा बुद्ध, वनस्पतींना हृदय आहे हे सांगणारा जगदीश बोस, देवदारच्या वनात बसून काव्य करणारे शेले, आकाशाकडे अंगुली दाखवणारा वृक्ष हे उच्चतम आकांक्षाचे प्रतीक आहे असे मानणारा आर्नॉल्ड, हे सारे मला वंदनीय आहेत. इंग्लंडचा प्रधान कॅम्पबेल बॅनरमॅन यांच्याविषयी असे सांगतात की लंडनमध्ये कॉमन्स सभेचे काम संपल्यावर तो परत स्वगृही स्कॉटलंडला गेला म्हणजे बागेत शांतपणे सहल करी व आपल्या आवडत्या वृक्षासमोर हॅट काढून फिरे. अशा माणसांशी दोन क्षण बोलायला मिळावे असे कोणाला वाटणार नाही. एका रोमन उमरावाची कथा अशीच हृदयंगम आहे. त्याच्याच बागेत त्याला जाळण्याची शिक्षा जेव्हा त्याला कळली तेव्हा मरण्याच्या एक दिवस आधी तो बागेत गेला व चितेसाठी त्यांनी अशी जागा शोधली की आपल्या आवडत्या वृक्षांना अग्निज्वालांचा दाह पोचू नये. वृक्षांच्या सहवासात पुष्कळ दिवस घालवल्यावर असा सुहृदभाव उत्पन्न होणे अगदी साहजिकच आहे. जरी वृक्षांचे हृदगत आपल्याला कळले नाही तरी आपल्या जवळच्या माणसाविषयी जी माया वाटते तीच त्यांच्याविषयी वाटेल. आपल्या आयुष्यात जशी जवळची माणसे आनंद व प्रकाश आणतात तसेच वृक्षसुद्धा सुख देतात. आनंदाच्या क्षणाची आठवण ठेवायची असेल तर वृक्षासारखा दुसरा मित्र नाही. वृक्षारोपणाचा समारंभ प्रथम कोणी रूढ केला ते मला माहीत नाही, पण आपण त्याबद्दल त्या अज्ञात व्यक्तीचे ऋण मान्य करायला पाहिजे. जीवनातील संस्मरणीय प्रसंग इतक्या जिवंतपणे साजरे करायला दुसरे साधन कुठे आहे? माझी एक इच्छा आहे, गावापासून किंचित दूर जिथे पुष्कळशी उंच झाडे आहेत तिथे एक चिमुकले घर बांधावे, त्या वृक्षांच्या सहवासात दिवस काढावेत व अखेर काळ आला म्हणजे एखाद्या गर्द वटवृक्षाच्या छायेत शांत झोपावे. तर मित्रांनो, तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका व असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.